नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नारायणगाव येथे आनंदा कानिटकर यांच्या प्लॉटवर ड्रीम येलोची व्हरायटीची वाहनाची आपली ऑर्डर सीडची व्हरायटी लागली आहे. तर त्या प्लॉटमध्ये आहे, तर त्यांच्याकडून या व्हरायटीचा अनुभव आपण विचारूया. नमस्कार सर, आपल्या या व्हरायटीबद्दलचा अनुभव सांगा सर.
नमस्कार. आम्ही पाच जुलैला Vikas hi-tech नर्सरीमधून आर्डोर सीडची ड्रीम येलो ही व्हरायटी घेतली. त्यासोबतच प्राईम ऑरेंज सुद्धा मी लावलेली आहे. पाच एकरची ती लागवड आहे प्राईम ऑरेंजची, दोन एकरची ड्रीम येलो लागवड केलेली. यासोबतच या टाईपमधली अदर व्हरायटी पण लावलेली आहे. पण आता पावसाळी पिरियड असून सुद्धा फुटवे मला फार चांगले मिळाले. त्या साडेचार फूट बाय सव्वा फुटावर लागवड केलेली आणि या व्हरायटीचा अनुभव म्हणजे फुटवे इतके चांगले आहेत आणि मिडियम टाईपमधलं फुल आहे.
हां हं.
आता मार्केटला आम्ही इथून सुरत, अहमदाबाद, भावनगर, बडोदा, इंदोर, दिल्लीपर्यंत हे फुलं पाठवली. याच्याबरोबर ती अदर व्हरायटी जी होती, व्यापारीपेक्षा आम्ही ड्रायव्हरला विचारतो, जे तिथे जाऊन खाली करतात गाडी मध्ये, हा पण ते म्हणतात की तुम्ही ही व्हरायटी आम्हाला जास्त द्या, कारण ही सुकत नाही आणि जरी चुकून फुल ओलं असलं तरी ते खराब होत नाही, हा कुजत नाही पाकळी कॉम्पॅक्ट असल्यामुळे, बॉल टाईपमध्ये असल्यामुळं आणि मिडियम साईज कंटिन्यूस आहे आणि फुटवे भरपूर माल निघतोय.
हां ओके. हा, म्हणजे लोडर. हां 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 ओके. कॉम्पॅक्ट असल्यामुळे. हां
अदर व्हरायटीमध्ये काय व्हायला लागलं की एकदा माल निघाला की परत फ्लश कमी व्हायला लागला.
हां हां
याच्यामध्ये कंटिन्युअस कळी पण आहे, तेव्हा हा एकसारखं फ्लश तुम्ही आता पहा, एकसारखं फ्लश तोडलं तरी परत कंटिन्युअस माल निघतोय.
हां म्हणजे एकसारखं फुलं चालू आहे. हां
अदर व्हरायटीमध्ये पाकळी लगेच लूज पडते, पण याच्यामध्ये पाकळी लूज होत नाही, त्यामुळं दहा ते पंधरा टक्के रेट याला कधी पण जास्तच मिळायला लागलाय, डिमांड जास्त आहे याचं.
हं, हं. हां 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 हां.
मला एक व्हरायटी चांगली वाटली, तर शेतकरी बंधूंनी ही व्हरायटी खरंच चांगली आहे, आपण बिंदास लावायला हरकत नाही.
आर्डोर सीडची ड्रीम येलो म्हणजे शेतकऱ्यांसह व्यापारी बांधवांच्या पसंतीची नंबर वन व्हरायटी. अधिक माहितीसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य सहा एकोणसत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य सात. आमचा दुसरा क्रमांक एकोणनव्वद छप्पन सत्त्याण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.